आजरा तालुक्यातील हत्तीवडे गावाजवळ दुपारच्या सुमारास अचानक गवा दिसल्याने एकच खळबळ उडाली. गावालगतच्या वाण्याच्या शेताजवळ हत्तीवड्याचे पोलीस पाटील विजय मारुती पाटील हे आपल्या शेताकडे जात असताना अचानक रस्त्यावर गवा समोर आल्याने ते थबकले. सुरुवातीला गव्याला हुसकावून लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र गव्याच्या हालचाली पाहता तो अत्यंत थकलेला आणि आजारी असल्याचं जाणवलं. तो जास्त हालचाल करत नव्हता, थोडं चालायचा आणि पुन्हा बसायचा, असं ते म्हणाले. याबाबत त्यांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. वन खात्याच्या पाटील मॅडम यांनी घटनास्थळी त्वरित भेट देत परिस्थितीची पाहणी केली असता गव्याची दृष्टी मंदावल्याचं निदर्शनास आलं. अन्न पाण्याअभावी आजारपणामुळे असं होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. सध्या गव्यावर वन विभागाचे लक्ष असून पुढील उपचार आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक ती कार्यवाही केली जाणार असल्याचं सांगण्यात आले. दरम्यान, नागरिकांनी अफवा पसरवू नयेत आणि वन्य प्राण्यांच्या जवळ जाणे टाळावे, असे आवाहनही करण्यात आले. युवा संवाद न्यूजसाठी आजऱ्याहून हसन तकीलदार.